Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. मामा, काय वाटतं, आपल्याकडे तीन उमेदवार आहे, कुणाची हवा आहे?
तेच तर मी नाही बोलू शकत ना, कोणाचे आमचीच सगळं ते बाबा एक चांगला व्यक्ती चांगला दिसेल त्याला आम्ही मतदान करू, हेच. बाकी आहेत ते सगळे आमचेच आहेत.
मग काय वाटतं, कशाळेमध्ये अजून काय झालं पाहिजे चांगलं? अजून तुमच्या व्यापाराच्या दृष्टीने असेल किंवा कशाळे आपण बघतो फार्म हाऊस भरपूर आहेत, मग व्यापाराच्या दृष्टीने अजून काय बदल पाहिजेत कशाळेमध्ये?
बदल असं पाहिजे की बाबा सगळा धंदेपाणी व्यवस्थित किंवा दुकानदार किंवा बाजार मार्केट व्यवस्थित पाहिजे.
तर ट्रॅफिक वगैरे होते का तुमच्या?
ट्रॅफिक जास्त होते, त्याच्यासाठी तुमचा एखादा एक दोन ट्रॅफिक हवालदार नेमवा तिथं.
मग त्याच्या दृष्टीने
हां, येण्या जाण्याला लोकांना त्रास होतो.
मग त्याच्या तुमच्या व्यापारावर काय परिणाम होतो का?
परिणाम आमच्या व्यापारावर परिणाम, शेवटी आम्हीच काय बाय करून ट्रॅफिक बाजूला करतो.
मग तुम्ही स्वतः उतरता तेव्हा?
हां, स्वतः उतरतो आम्ही रोडवरती, बाबा गाड्या इकडच्या तिकडं तिकडच्या इकडं आम्ही करतो.
दादा, आम्ही विधानसभेचा मतदारसंघाचा कौल घेतोय. आपल्याकडे तीन उमेदवार आहेत. काय वाटतं, कशाळेमध्ये कुणाची हवा आहे?
कशामध्ये Mahendra थोरवेचे
Mahendra थोरवेंची हवा आहे. कशामुळे वाटतं Mahendra थोरवेंची हवा आहे?
कामं केलेले आहेत ना ते तेवढे सगळे.
कामं केलेले आहेत. काय वाटतं, Mahendra Thorve पुन्हा आमदार होतील?
होणार 100%.
100% होणार. काय वाटतं, आपल्याकडे तीन उमेदवार आहे, कुणाची हवा आहे?
ते नाही सांगू शकत कोणाच्या.
तुम्हाला काय वाटतं, जो कोणी उमेदवार आता निवडून येईल तो कुणीही असू दे, कशाळेमध्ये तुम्हाला काय बदल पाहिजेत?
जे लोकांचे जे प्रॉब्लेम आहेत रस्त्याचे, बाकी काय जे आहे ते त्यांनी सॉल्व करावं, बाकी काय
कशाळेमध्ये ट्रॅफिकची समस्या आहे का?
आहे तेवढी तेवढी आहे, एवढी पण नाही आहे बऱ्यापैकी.
अजून तरुणांसाठी तुम्हाला काय वाटतं, काय वेगळं झालं?
प्रत्येकाला रोजगार मिळावा, जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळवून द्यावा. जो येणारा
आणि व्यापारी वर्ग जो तुमच्यासारखा आहे त्यांच्यासाठी अजून तुम्हाला काय वाटतं, काय झालं पाहिजे?
व्यापारी वर्गाचा चालू आहे, व्यापारी वर्गाचा काय, व्यापारी व्यापारच काम करणार आहे.
चांगलं चालू व्यापाऱ्यांचं. नक्कीच उमेदवारांना काय म्हणजे असं सूचना द्याल तुम्ही, शुभेच्छा काय द्याल?
काय नाही, जो कोणी येईल तो आपलाच असणार आहे, बाकी काय बोलणार आहे त्यामध्ये.
मामा, आपल्याकडे तीन उमेदवार आहेत karjat khalapur मतदारसंघात, काय वाटतं कुणाची हवा आहे?
Mahendra Thorve.
Mahendra थोरवेंची हवा आहे.
हां, आहे कार्यकर्ते पण काम पण त्यांनी केलं जसं रस्ते पण केले.
कशामुळे वाटतं Mahendra थोरवेंची हवा आहे? Mahendra Thorve पुन्हा आमदार होतील का?
होईल.
कशामुळे वाटतं होतील?
होईल, जनता त्याच्या पाठीशी आहे.
जनता पाठीशी. मग जर Mahendra Thorve पुन्हा आमदार झाले तर तुम्हाला काय वाटतं, कशाळेमध्ये काय बदल व्हायला पाहिजे?
विकास होईल, विकास होईल.
विकास होईल. मग कशाळेमध्ये ट्रॅफिकची समस्या वगैरे आहे का थोडीफार?
नाही, ट्रॉफची एवढी नाही आहे, ती सॉल्व होते लगेच, लगेच लगेच सॉल्व होते ट्रॉफ.
एवढं नाही, लगेच चालू होतं. मग Mahendra थोरवेंना तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
काय शुभेच्छा देणार, आला तो खुश, हां, आनंद होईल.
आला तर खुश, तुम्हाला आनंद होईल Mahendra Thorve आनंद होईल.
हा.
मावशी, काय सांगाल, आपल्याकडे तीन उमेदवार आहेत, Mahendra Thorve, Sudhakar Ghare, Nitin Sawant, कुणाची हवा आहे कशाळेमध्ये?
Mahendra Thorve.
Thorve साहेबांची हवा आहे. कशामुळे वाटतं थोरवे साहेबांची हवा आहे?
बरीच कामं केलेत ना त्यांनी.
बरीच कामं केले.
कर्जतमध्ये सगळे खालापूर परस कशाळे वेळसाळे
तुम्हाला काय वाटतं, महेंद्र शेठ परत आमदार होतील?
होणार.
होणार.
या बहिणीचा आशीर्वाद आहे.
Mahendra थोरवेंना तुम्ही काय शुभेच्छा द्याल? एक भाऊ, एक बहीण.
बहीण म्हणून आशीर्वाद देते की आमदार होणार आहे ते.
आपल्या karjat विधानसभा मतदारसंघात 3 उमेदवार आहेत, एक Mahendra Thorve, एक Sudhakar Ghare आणि एक Nitin Sawant. तर तुम्हाला काय वाटतं कुणाची हवा आहे कशेळेत?
आणि कशेळेमध्ये तर Mahendra थोरवेंचीच हवा आहे.
ते कशामुळे वाटतं Mahendra थोरवेंची हवा आहे?
नाही, कारण त्यांचा जनसंपर्क चांगला आहे आणि त्यांच्याबरोबरचा जो मॉब, आता रॅली निघाली होती मध्ये, तर रॅलीमध्ये पण त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता लोकांचा त्यांना.
काय वाटतं Mahendra Thorve जर पुन्हा आमदार झाले तर कामं करतील का?
हो, नक्कीच कामं करतील.
तर कशेळेमध्ये तुम्हाला काय वाटतं काय सुधारणा पाहिजेत अजून?
कशेळेमध्ये आता बऱ्यापैकी सुधारणा ग्रामपंचायतच्या माध्यमातून तर झालेल्याच आहेत, तरी पण आणि पाण्याची पण व्यवस्था बऱ्यापैकी झालेली आहे, कारण ती जी स्कीम जी आलेली आहे ती Mahendra Thorve यांच्या निधीतूनच आलेली आहे वॉटर सप्लायची. तर आता बऱ्यापैकी म्हणजे सुविधा तर ग्रामपंचायतनीच करून दिलेली आहे. तर अजून झालं तर एक्स्ट्रा एखादं उद्यान वगैरे तसं. हो हो हो.
उद्यान वगैरे थोडंसं लहान मुलांसाठी वगैरे,
आणि मेन म्हणजे ते जरा ट्रॅफिकचा प्रश्न भेडसावतो आहे कशेळेमध्ये.
कारण आसपास थोडे फार्म हाऊस वगैरे पण आहेत त्याच्यामुळे.
फार्म हाऊस पण आहेत आणि जरा विकेंडला ट्रॅफिक वगैरे होतं, तर त्या ट्रॅफिकची जरा व्यवस्था अगदी केली तर बरं होईल.
कधी असं नाही वाटत का आता 5 वर्ष झाली Mahendra Thorve बास झाली, आता दुसऱ्या उमेदवाराला संधी देऊया, नवीन काहीतरी विकास होईल?
नाही, पण आता जर तुम्ही बघताय तर एकतर <clears throat> तीन उमेदवार आता मेजरमध्ये आहेत, तर एकतर अपक्षच आहे, तर ते पण कुठल्या तरी सरकारलाच पाठिंबा देतील. दुसरं राहिला विषय राहता ठाकरे गटांचे जे आहेत तर Nitin Sawant, तर त्यांच्याकडे जरा पाठिंबा मला कमी वाटतो आहे. आणि Mahendra Thorve जसं आता सरकारमध्ये ऑलरेडी आहेत, तर त्यांनी karjatमध्ये पण बघाल तर बऱ्यापैकी सुधारणा केलेली आहे आणि त्याच माध्यमातून जर पुन्हा त्यांना संधी दिली तर ते नक्कीच चांगलं काम करतील अशी अपेक्षा आहे.
बाबा काय नाव आपलं?
किसन रसाल.
कशेळेमध्ये काय वाटतं कुणाची हवा आहे? आपल्याकडे 3 उमेदवार आहेत, कुणाची हवा आहे?
आपल्या इकडं सुधाकर भाऊंची हवा आहे,
सुधाकर भाऊंची हवा आहे. कशामुळे वाटतं सुधाकर भाऊंची हवा आहे?
कारण त्यांनी सुरुवातीपासून पाणी आमच्या लोकांना पाजलं आहे. लॉकडाऊनमध्ये गोरगरिबांना, ठाकरांना, आदिवासींना यांना त्यांना सगळा वाटप केलेलं आहे.
काय वाटतं कुणाची हवा आहे?
दादा नक्कीच आता दादाही सांगितलं, मोठ्याच दादाने हेच विषय राहणार आहे प्रत्येकाकडे, कारण प्रत्येकाची असा विषय आता निघत चाललाय का चेंज करावा काहीतरी असा पब्लिकच्या मनात आहे.
का वाटतं की Mahendra Thorve आमदार नको असं का वाटतं?
काय आता काय सांगू, जनतेच्या मनात जनतेचा कौल आहे, ते जनतेचा कौल असं वाटतं का 5 वर्षे भोगले, आता 5 वर्षात नव्याने पाहिजे एक नवीन.
पण नवीन उमेदवाराच्या शोधात आहे थोडक्यात, नवीन उमेदवार असेल तर अजून विकास होईल असं वाटतं.
हो सध्या ते हो हो विकास होईल.
मित्र, आम्ही विधानसभेचा कौल घेतोय. आपल्याकडे 3 उमेदवार आहेत, एक Mahendra Thorve, Sudhakar Ghare आणि Nitin Sawant. तुला काय वाटतं कशेळेमध्ये कुणाची हवा आहे?
कशालेमध्ये तर तिघांची पण हवा आहे.
तिघांची पण हवा आहे. तुला काय वाटतं कोणी आमदार झाला तर चांगला विकास होईल अजून कशेळेचा असेल किंवा पूर्ण मतदारसंघाचा असेल?
तिघांची.
आता तिन्ही पण उमेदवार खरं सांगायचं तर चांगले आहेत, सगळे चांगले आहे, राजकीय खेळी पण चांगली आहे आणि पहिल्यापासून म्हणजे सगळे चांगलेच काम करत आलेले आहेत. तर तिघांपैकी कोणी लागेल हे सांगता नाही येत.
तुला काय वाटतं कशेळेमध्ये कुणी उमेदवार आला समजा निवडून, कशेळेमध्ये तुला सुधारणा काय पाहिजे अजून, काय वाटतं काय पाहिजे?
कशालेमध्ये फक्त काय नाही, ट्रॅफिकची थोडीशी अडचण आहे, बाकी काहीच विषय नाही. बाकी तर सगळ्या सोयी आहेत, उपलब्ध आहेत.
बाकी आसपास फार्म हाऊस असल्यामुळे तुम्हाला रोजगार वगैरे चांगला आहे का?
चांगलं आहे, रोजगार तर फार्म हाऊसमुळे चांगलाच आहे.
मित्र, आम्ही कशेळेमध्ये विधानसभेचा कौल घेतोय. आपल्याकडे तीन उमेदवार आहे, एक Mahendra Thorve, दुसरे Sudhakar Ghare, तिसरे Nitin Sawant. तुला काय वाटतं कुणाची हवा आहे, कोण निवडून येईल?
आता तर बोललं जातं काय तिघे जण उभे राहिलेत, पण जी चालत आली अगोदरपासून बाळासाहेब ठाकरेपासून जी ते आपले ती चालवत आहे ते ठाकरे साहेब, जी का ज्यांच्यापासून कोण उभा राहिला आता मशाल जी आहे आता त्याच्यापासून उभे राहिलेले आहेत Nitin Sawant. तर आमचा तर त्यांनाच मत असेल Nitin Sawant. बघू आता पुढं काय होतं आहे.
काय वाटतं Nitin Sawant आमदार होतील?
होतील आहे, आमचा पाठिंबा तर आहे. बघू आता किती जण देतात.
मित्र, काय नाव तुझं?
माझं नाव बाळाराम सावंत.
मग काय वाटतं ते आम्ही कशेळेमध्ये आता आम्ही विधानसभेचा कौल घेतोय, आपल्याकडे तीन उमेदवार आहेत, Mahendra Thorve, Nitin Sawant आणि Sudhakar Ghare.
हो. हो.
तुला काय वाटतं कशेळेत कुणाच्या हवा आहे?
कौशल्यामध्ये नाही, आमच्या साईडला Mahendra Thorveच आमदार होतील, कारण त्यांनी भरपूर विकास केलेला आहे. त्या पार्श्वभूमीवरती मला वाटतं Mahendra Thorveच हे आमदार होतील, कारण त्यांची तिकडे फुल हवा चालू आहे.
फुल हवा चालू आहे.
हो हो.
प्रचार वगैरे बघितलेत का तू?
हो हो, चालू आहे, त्यांचा फुल प्रचार चालू आहे आमदारांचा, आमदार साहेबांचा.
तुला काय वाटतं की Mahendra Thorveच आमदार व्हायला पाहिजे?
त्यांनी विकास केला भरपूर. आज मागील 15 वर्षामध्ये कोणी विकास नव्हता केला, त्यांनी या 5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात विकास केला.
विकास इथून पुढे समजा 5 वर्ष परत महेंद्र शेठ आले तर अजून करतील का विकास?
डबलनी विकास होईल.
डबल नाही विकास होईल.
हो.
मग तुला असं वाटत नाही का 5 वर्ष आले आता महेंद्र शेठ बाद झाले, आता दुसऱ्यांना कोणाला तरी संधी भेटायला पाहिजे,
नाही नाही, दुसऱ्याला नाही, आमदार Mahendra Thorveच पाहिजेत.
परत तेच पाहिजे?
हो.
मग तुम्ही त्याला पाठिंबा देणार?
हो, आमचा पाठिंबा आहे त्याचा.
तुमच्या घरात किती मतदान आहे काय?
आमच्या घरामध्ये जवळजवळ 13-14 मतदान आहे.
सगळे महेंद्र शेठ.
सगळं आमदाराला मतदान आहे आमचं.
मग असं कुणी म्हणत नाही का की आम्ही दुसऱ्यांना देणार वगैरे?
नाही नाही म्हणणार नाही, कारण भरपूर आमच्या तिकडे विकास केला, सामान्य माणसाला मोठा केला, प्रत्येक घरात कामं भेटली.
हे महेंद्र शेठने सगळ्यांना रोजगार बघितला.
हो हो हो, रोजगार भेटला चांगलं गोष्टी आमदारामुळं भेटल्या. जो गरीब होता तो चांगला आला, आमदार सगळ्यांची मदत करतो, त्यामुळं Mahendra Thorve झाला पाहिजे.
तू कधी भेटलाय आमदारांना?
हो, भेटलो आहे मी.
कसे वाटतात?
चांगले आमदार, एकदम व्यवस्थित आहे आणि त्यांचं एकदम त्यांना समजतं काय चालू आहे काय नाही, एकदम हुशार आहेत ते.
चांगले. हुशार. तर आम्ही कशेळेमध्ये विधानसभेचा कौल घेतोय. आपल्याकडे तीन उमेदवार आहेत, एक महेंद्र शेठ, दुसरे Sudhakar Ghare, तिसरे Nitin Sawant. कशेळेमध्ये कुणाची हवा आहे?
Nitin Sawant.
Nitin सावंतची हवा. कशामुळे वाटतं Nitin सावंतची हवा?
एक उमदा चेहरा आहे, युवकांचे प्रश्न जाण असलेला चेहरा आहे, शेतकऱ्यांच्या सुखदुःखामध्ये राहणारा चेहरा आहे, व्यापारी संघटनेसोबतचे त्यांचे चांगले संबंध आहेत. एक युवक म्हणून मला आशा आहे की Nitin Sawant हे निवडून येऊ शकतात.
Nitin Sawant जर आमदार झाले तर कशेळ्याचा विकास होईल का कर्जतचा?
100% Nitin Sawant जर आमदार झाले, एक युवक म्हणून त्यांच्याकडं धोरणं आहेत, राबवलेल्या योजना आहेत, त्यांच्याकडं ब्ल्यू प्रिंट आहे, जे की उद्धव साहेबांनी, म्हणजे uddhav thackerey गट या साहेबांनी जे दिलेली ब्ल्यू प्रिंट आहे ती 100% महाराष्ट्रामध्ये फेमस होणार.
दादा, आम्ही कशेळेमध्ये विधानसभेचा कौल घेतोय. आपल्याकडे तीन उमेदवार आहेत, एक महेंद्र थोरवे, sudhakar ghare आणि nitin sawant. काय वाटतं कशेळेमध्ये कोणाची हवा आहे?
तिन्ही पक्षांची हवा आहे कशेळेमध्ये.
तिन्ही पक्षांची हवा आहे. मग काय वाटतं असं कुठला उमेदवार जर निवडून आला तर चांगला विकास होईल?
तिन्ही पक्षांची हवा आहे. आता ते काही सांगूच शकत नाही आता कुठला उमेदवार निवडून येईल, कारण पाहिजे तेवढी तिन्ही पक्षांची जोरात पॉप्युलरिटी चालू आहे, रोजचं हे चालू आहे, त्याच्यामुळे सांगू शकत नाही कुठला पक्ष येईल ते आता.
कशेळेमध्ये तुम्हाला काय वाटतं कुठलाही उमेदवार आला तरी सुधारणा काय पाहिजेत, अजून नवीन काय पाहिजे?
नवीन काही जे काय आहेत लोकांच्या समस्या त्या त्या पूर्ण व्हायलाच पाहिजेत, पूर्ण व्हायला पाहिजेत.
पूर्ण व्हायला पाहिजे. कशेळेमध्ये ट्रॅफिक वगैरे काय आहे?
ट्रॉफिक वगैरे होते, ती समस्या थोडीशी क्लिअर करायला पाहिजे त्यांनी.
पाणी समस्या वगैरे काय?
पाणी वगैरे आता आहे आता तरी बऱ्यापैकी.
दादा, आम्ही कशेळेमध्ये विधानसभेचा कौल घेतोय. आपल्याकडे तीन उमेदवार आहेत, एक महेंद्र शेठ, दुसरे sudhakar ghare, तिसरे nitin sawant.
बोला. हो, Nitin Sawant.
काय वाटतं कशेळेमध्ये कोणाची हवा आहे?
कशालामध्ये सध्या तर तिन्ही पक्षांची हवा आहे.
तिन्ही पक्षांची हवा आहे.
हां, तिन्ही पक्षांची हवा आहे.
असं वाटतं का की हा उमेदवार जर समजा निवडून आला तर अजून जास्त विकास होईल, असं काय आहे का, वाटतं का?
तसं काय सांगता नाही येत, पण ज्यांनी पण यावा त्यांनी विकास करावा.
कशेळेमध्ये काय वाटते, नवीन काय पाहिजे?
कशालामध्ये आता काय चांगलं हॉस्पिटल आलं पाहिजे, मुलांचं शिक्षणाचं चांगली अजून शाळेचं 15वीपर्यंत व्हायला पाहिजे, karjatला जावं शाळा वगैरे असं.
शाळा वगैरे सुधारणा. बाकी तुम्हाला रिक्षावाल्यांना रोजगार वगैरे, स्टँड वगैरे अशा गोष्टी आहेत का?
आम्हाला निघत ते स्टँड नाहीच आहे. समजा आमचा रजिस्ट्रेशन आहे, पण आम्हाला इथं असे लोक असे जे प्रत्येकाची जागा आहे, आम्हाला रोडला लावले तरी दुकानवाले त्रास देतात, तुम्ही गाडी का लावतो असं तसं.
मग याच्या आधी कधी तुम्ही कुणाकडे मागणी केली आहे का स्टँड पाहिजे वगैरे?
नाही, मागणी केली नाही तर स्टँडला जागाच नाही आहे पहिली गोष्ट असं.
जागा नाही. भविष्यात काय तुम्हाला वाटतं का कुठला उमेदवार आला तर मागणी करेल?
हां, भविष्यात उमेदवाराला तर मागणी करू शकतो आम्ही.
मित्र, आम्ही विधानसभा मतदारसंघाचा karjat khalapurचा कौल घेतोय. आपल्याकडे तीन उमेदवार आहेत, महेंद्र शेठ थोरवे, सुधाकर भाऊ घारे, nitin sawant. काय वाटतं कशाळेमध्ये कुणाची हवा आहे?
सध्या तर कशामध्ये सुधाभाऊचीच हवा आहे, कारण काल कशामध्ये जो सुधाभाऊचा प्रचार दौरा झाला त्यामध्ये इतका तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता की असं वाटतं की सुधाभाऊ प्रचार दौरा नाही तर विजयाची मिरवणूक पूर्ण पात्र जिल्हा परिषद वॉर्डमध्ये फिरत होता.
कशामुळे वाटतं की तुला sudhakar ghare आमदार होतील?
Sudhakar ghare आमदार पाहिजे, कारण त्यांना महिलांचं असं जे हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो, परत तरुणांसाठी ते अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन त्यांना तरुणांना प्रोत्साहित करतात.
काय वाटतं sudhakar ghare आमदार होतील?
100% तरुणांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद सुधाकर भाऊंना आहे.
तरुणांचा प्रतिसाद कसा आहे? नक्कीच, धन्यवाद. आता आम्ही karjat मधल्या आता कशेळेमध्ये आलोय. आम्ही विधानसभेचा कौल घेतोय. आपल्याकडे तीन उमेदवार आहेत, महेंद्र थोरवे, nitin sawant आणि sudhakar ghare. तुम्हाला काय वाटतं कशेळेमध्ये कुणाची हवा आहे?
Mahendra Thorve.
Mahendra थोरवेंची. काय वाटतं महेंद्र थोरवेंची हवा आहे?
आहे म्हणजे मनुष्य व्यक्ती चांगली आहे, काम करणारं चांगलं आहे, आणि लोकांची म्हणजे आहे थोडीशी हे करतो.
महेंद्र थोरवे पुन्हा आमदार झाले तर चांगली कामं होतील का?
होणारच ना, चांगले कामं होणारच.
महेंद्र थोरवे पुन्हा आमदार होण्यासाठी आपले प्रयत्न काय असतील?
प्रयत्न तर भरपूरच आहेत, कारण काय परिसरात मध्ये सगळ्यांना आम्ही तेच सांगतो, बाबा आपला मनुष्य आहे, आपल्या माणसाला साथ द्या.
तुमच्या घरात किती मतदान आहे?
आमच्या घरात जवळजवळ 20-25 आहे.
सगळे महेंद्र थोरवेंनाच. मग असं घरात कधी होत नाही का की दुसऱ्या कुठल्या उमेदवाराला आपण, मग असं वाटत नाही दुसऱ्या उमेदवाराला संधी देऊ, विकास होईल वगैरे काय?
नाही नाही नाही, काय नाही, काय नाही, नाही नाही, पण मनुष्यच चांगला आहे ना आमचा, तो आमचाच मनुष्य आहे ना, आणि सोयर आहे आमचा शेवट.
म्हणून महेंद्र थोरवेंच्या पाठीशी तुम्ही ठाम आहे.
जरूर.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.